नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण थंडी विशेष एकदम मस्त स्ट्रीट स्टाईल खायला चमचमीत झटपट तयार होणारा पदार्थ थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय. बनवायला सोपा आहे, झटपट बनवून तयार होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यासाठी सर्वात आधी वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो असे चौकोनी मोठ्या तुकड्यामध्ये चिरून घेतले आहेत. आता हे चिरून घेतलेले टोमॅटो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच पद्धतीने हा पदार्थ जेव्हा आपण स्ट्रीटवर खातो तेव्हा त्याला रंग येण्यासाठी त्यामध्ये कलरचा वापर करतात, पण आपण कलर न वापरता या ठिकाणी बीटाचा वापर करणार आहोत. बीटाला स्वतःची अशी काही चव नसते, त्यामुळे बीट घातल्यामुळे या पदार्थाच्या चवीमध्ये फारसा फरक पडत नाही. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे सर्व साहित्यसुद्धा आपण यामध्ये काढून घेऊयात. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवूया, एकदम छान फाईन अशी पेस्ट याची तयार करून घेऊया. वाटून घेत असताना लागलंच तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. तर इथे मी सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतले, एकदम फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि वाटून घेताना यामध्ये मी एक 4 ते 5 चमचे पाण्याचा वापरसुद्धा केला आहे. आता वाटण तयार आहे, आपण पदार्थ बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. आता हा पदार्थ आपण इन्स्टंट बनवतोय, त्यामुळे काहीसुद्धा जास्त पसारा न करता हा पदार्थ आपण कुकरमध्ये बनवून घेणार आहोत. आणि हा पदार्थ इन्स्टंट जरी या पद्धतीने कुकरमध्ये बनवून घेतला तरी चवीमध्ये काहीसुद्धा फरक पडत नाही. अगदी स्ट्रीटवरती जसा हा पदार्थ मिळतो ना तसाच चवीला लागतो. आता कुकर गरम झाला की त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने 2 पळी तेल घालायचं. तेलाच्या किटलीतली पळी नसेल तर 2 मोठे चमचे तेल घालायचं आणि तेलासोबतच यामध्ये 1 बटर क्यूब घालायचा. बटर घालताना नेहमी तेलासोबत घालायचं म्हणजे ते करपत नाही. आता हे बटर तेलासोबत मिक्स करून गरम करायचं, पूर्णपणे वितळवून घ्यायचं. तर इथे बटर तेलासोबत पूर्णपणे वितळलं आहे, गरमसुद्धा झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. जिरे छान तडतडू द्यायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायची. हिंग छान फुलली की इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे. तर या ठिकाणी हा स्ट्रीट स्टाईल पदार्थ आपण 5 जणांसाठी बनवतोय, त्यानुसार मी तुम्हाला इथे साहित्याचं प्रमाण सांगितलं आहे. जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर या ठिकाणी जे काही साहित्य घेतलं आहे त्याचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता हा कांदासुद्धा मध्यम आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे मी कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता जास्त कांदा लालसर झाला नाहीये, फक्त हलकासा सोनेरी रंग आला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं.
आणि आता मध्यम आचेवरती हे वाटणसुद्धा यामध्ये आपण जे टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, आलं घातलं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर आपण यामध्ये बीटाचा वापर केला आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल रंग याचा किती सुंदर दिसतोय. आता टोमॅटो आहे त्यामुळे याच्यामध्ये याच स्टेपला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो एकसारखा भाजला जातो आणि पटकन भाजला जातो. आता मीठ घातलं की सर्व मसाला एकसारखा मिक्स करायचा. कुकरच्या झाकणाची मी शिट्टी काढून घेतली आहे. झाकण फक्त कुकरवरती झाकायचं. आणि आता टोमॅटोमुळे मसाल्याला जे काही पाणी सुटलं आहे ते पूर्ण पाणी आटेपर्यंत, मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनटं मी हा मसाला झाकण ठेवून शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता झाकण ठेवण्याआधी आपण जेव्हा कुकरमध्ये मसाला घातला तेव्हा त्याच्यामध्ये मॉइश्चर होतं, पाणी होतं, त्यामुळे मसाला बाहेर उडत होता. आता याच्यातलं पूर्णपणे मॉइश्चर म्हणजे पाणी निघून गेले, मसाला हलकासा कोरडा झाला आहे. आता एकदा खालून मसाला एकसारखा हलवून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा हळद, 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, आपण या मसाल्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार मिरची पावडर घालू शकता. 1 चमचा धणे पावडर आणि हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असणारा मसाला तो म्हणजे 2 चमचे या ठिकाणी पावभाजी मसाला घालायचा आहे. आता हे पावडर मसाले भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायचे आणि पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत पुन्हा मध्यम आचेवरती हा मसाला परतून घ्यायचा. तर इथे मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले मी परतून घेतले आहेत. आता यामध्ये भाज्या घालायच्या. तर आपण या ठिकाणी स्ट्रीटवर मिळते अगदी तशीच पावभाजी, पण फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणारी कुकरमध्ये बनवतोय. अगदी स्ट्रीटवर मिळते तशीच तयार होते, नक्की बनवून पहा. आता भाज्यांमध्ये इथे मी 1 वाटी बारीक चिरलेलं गाजर घेतलं आहे, त्याच वाटीने 1 वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची घेतली आहे. यामध्ये मी ज्या काही भाज्या घेतल्या आहेत त्या सर्व एकाच वाटीने मोजून घेतल्या आहेत. 1 वाटी फ्लॉवर, 1 वाटी वाटाणे घालायचे. त्याचप्रमाणे इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतले होते, पाण्यामध्ये ठेवले होते म्हणजे काळे पडणार नाहीत. आता ते बटाटेसुद्धा यामध्ये घालायचे. तर इथे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, ही पावभाजी मी 5 जणांसाठी बनवतीये, त्याप्रमाणे जर जास्त बनवायची असेल तर जेवढं साहित्य घेतलंय त्याच्या डबल घ्या, कमी बनवायची असेल तर जेवढं साहित्य घेतलंय त्याच्या कमी साहित्य घ्या. आता या भाज्या भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायच्या, 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती छान अशा परतून घ्यायच्या, म्हणजे या मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा सर्व भाज्यांमध्ये उतरेल. तर इथे सर्व भाज्या मी मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता भाजून घेतलेला मसाला आणि भाज्या छान एकजीव झाल्या आहेत.
त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मी भाज्या मोजून घेतल्या होत्या त्या वाटीनेच मोजून मी पाणी घालणार आहे. तर या ठिकाणी मी या वाटीने मोजून सर्व भाज्या घेतल्या होत्या. आता याच वाटीने मोजून मी यामध्ये एक 2.5 वाटी पाणी घालणार आहे. एवढं पाणी परफेक्ट आहे, भाज्या व्यवस्थित शिजतात. भाजी शिजल्यानंतर जसं आपण स्ट्रीटवरतीही पावभाजी खातो अगदी तसंच टेक्स्चर येतं. आणि जर तुम्ही पाणी जास्त प्रमाणामध्ये घातलं तर भाजी एकदम पातळ होईल, जशी स्ट्रीटवर मिळते चवीलासुद्धा तशी लागणार नाही आणि त्याचं टेक्स्चर म्हणजे दिसायलासुद्धा ती पावभाजी दिसणार नाही. त्यानंतर आता यामध्ये 1 क्यूब बटर घालायचं. आपण जेव्हा तयार केलेली टोमॅटोची आणि सर्व साहित्याची पेस्ट होती ती भाजतानाच यामध्ये चवीनुसार मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ घालायची काहीही गरज नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यांमध्ये भाजी परफेक्ट शिजते. 3 शिट्ट्या करायच्या, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या करून गॅस बंद केला होता. कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आहे. जी हवा होती ती पूर्ण निघून गेली आहे. कुकरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही बघू शकता स्ट्रीटवर मिळते अगदी तसंच टेक्स्चर आले ना, तरी अजून भाज्या यामधल्या आपण मॅश केल्या नाहीयेत. त्यानंतर आता गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि एखाद्या मॅशरच्या साहाय्याने किंवा रवीने या भाज्या आपण मॅश करून घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही ही पावभाजी बनवून घेतली ना तर जास्त पसारा होत नाही, जास्त भांडी निघत नाहीत, त्याचप्रमाणे झटपट बनवून तयार होते आणि जशी स्ट्रीटवर मिळते अगदी तशीच होते, चवीलासुद्धा आणि दिसायलासुद्धा. तर इथे सर्व भाज्या मी मॅशरनी मॅश करून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता जशी पावभाजी स्ट्रीटवर मिळते अगदी तसंच टेक्स्चर आलं आहे. आता ही पावभाजी जर तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी गरम करून तुम्ही घालू शकता, कारण भाजी थंड झाली की आणखी घट्टसर होते त्यामुळे. पण मी ही भाजी गरम असतानाच सर्व करणार आहे, त्यामुळे मी यामध्ये पाणी घालणार नाही. त्याचप्रमाणे स्ट्रीटवर जी पावभाजी मिळते ना त्यामध्ये बटरचा एक वेगळाच फ्लेवर असतो, छान बटरी ती पावभाजीची भाजी लागते. अगदी तसाच फ्लेवर या पावभाजीच्या भाजीचा सुद्धा यावा म्हणून याच्यावरती आपल्याला एक तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅन मी गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. 2 चमचे तेल घालायचं, त्यानंतर त्यामध्ये एक बटर क्यूब घालायचा. बटर तेलामध्ये पूर्णपणे वितळवून घ्यायचं. बटर तेलामध्ये वितळलं की आता यामध्ये इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, ती घालायची. कोथिंबीरीचा फ्लेवर तडक्यामध्ये उतरला की गॅस बंद करायचा आणि हा तयार तडका आपण जी पावभाजीची भाजी बनवून घेतली आहे त्यावरती द्यायचा आणि या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा. अगदी ठेल्यावरती किंवा स्ट्रीटवर मिळते अशी पावभाजी तयार झाली आहे. खरंच चवीला त्यापेक्षा सुद्धा जबरदस्त लागेल. घरी तुम्ही नक्की बनवून पहा.
आपण याच्यावरती जो वरून तडका दिला आहे त्यामुळे ही पावभाजी खाताना छान बटरी लागते. तर इथे आपली पावभाजीची भाजी बनवून तयार झाली आहे. आता या भाजीला स्ट्रीटवरच्या पावभाजीच्या भाजीचा टच देण्यासाठी आपण यामध्ये इथे मी अर्ध लिंबू घेतले, या अख्ख्या अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. यामुळे सुद्धा या पावभाजीच्या भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्ही सुद्धा जेव्हा ही पावभाजी घरी बनवाल तेव्हा ही ट्रिक नक्की वापरून पहा. लिंबाचा रस घातल्यानंतर तो पावभाजीच्या भाजीमध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर लिंबाचा रस सर्वात शेवटी यासाठी घालायचा आहे, कारण जर सुरुवातीला तुम्ही यामध्ये लिंबाचा रस घातलात, त्याला जास्त प्रमाणात हीट मिळाली तर भाजी कडवट लागू शकते, त्यामुळे लिंबाचा रस सर्वात शेवटी घालायचा आहे. तर इथे एकदम परफेक्ट स्ट्रीट स्टाईल पावभाजीची भाजी बनवून तयार झाली आहे. वरून कोथिंबीर घालूयात आणि आता ही भाजी आपण सर्व करूयात. तर या ठिकाणी पावभाजी सर्व करण्याआधी आपण पाव भाजून घेऊयात. तर पाव भाजून घेण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यावरती बटर क्यूब घालायचं आणि हे बटर पूर्णपणे वितळवून घ्यायचं. बटर पूर्णपणे वितळलं की आता यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची. तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी तुपाचा वापर करू शकता. त्यासोबतच यामध्ये एक पाव चमचा पावभाजी मसाला घालायचा आणि आपण जी भाजी तयार केली आहे ती थोडीशी भाजी यामध्ये घालायची आणि कोथिंबीर घालायची. सर्व साहित्य एक अर्धा मिनटं बटरमध्ये परतून घ्यायचं. या पद्धतीने सर्व साहित्य बटरमध्ये एक अर्धा मिनटं परतून घेतलं की आता जे पाव आपण भाजून घेणार आहोत ते पाव या तयार करून घेतलेल्या मसाल्यावरती घालायचे. खालच्या बाजूने एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे. सर्व मसाल्यावरती अशा पद्धतीने हे पाव फिरवून घ्यायचे. त्यानंतर पाव बंद करायचे आणि दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवला आहे. मीडियम फ्लेमवरतीच हे पाव मी भाजून घेणार आहे. आणि याच पद्धतीने राहिलेले पाव भाजून घेताना सुद्धा थोडंसं तूप किंवा बटर तव्यावरती गरम करायचं. त्यामध्ये लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला, कोथिंबीर आणि तयार केलेली पावभाजीची भाजी घालायची आणि पाव भाजून घ्यायचे. स्ट्रीटवरती सुद्धा याच पद्धतीने पावभाजीसोबत पाव खायला देताना भाजून देतात. आता पावभाजी आपण सर्व करूया. तर इथे आपली एकदम परफेक्ट, चवीला जबरदस्त भन्नाट आणि स्ट्रीटवरती मिळते त्यापेक्षा सुद्धा जबरदस्त अशी पावभाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही पाहिलं, ही पावभाजीची भाजी बनवायला जास्त वेळ लागला नाही, फक्त एकाच भांड्याचा वापर झाला. बॅचलर्ससुद्धा ही पावभाजी अगदी सहज बनवू शकतील, एवढी ही पावभाजी बनवायला सोपी आहे. आणि तुम्हीसुद्धा थंडीचे दिवस चालू आहेत, भाज्या मार्केटमध्ये एकदम छान मिळतात, फ्रेश असतात, स्वस्त मिळतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही इन्स्टंट पावभाजीची भाजी नक्की बनवून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला, तुमच्या घरच्यांना, सर्वांना नक्की आवडेल. पावभाजी सर्व केल्यानंतर वरून बटर घालायचं असेल तर घालू शकता.
किंवा थोडंसं तूप सोडलं तरी चालेल. मी या ठिकाणी वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे, थोडंसं बटरसुद्धा घातलं आहे. सोबतच कांदा, लिंबू आहे, भाजून घेतलेले पाव आहेत. आणि ही पावभाजी सर्व केल्यानंतर लगेच खावीशी वाटतीये. जितकी दिसायला सुंदर दिसतीये तेवढीच चवीला भन्नाट झालीये. अगदी घरभर याचा सुगंध पसरला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही इन्स्टंट पावभाजी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.